ओम श्री नाथाय नमहा. मित्रांनो, आज जो खरा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ही गोष्ट आहे साधारण आठ ते दहा वर्षांपूर्वीची. त्यावेळी विनावाहक विनाथांबा अशी सांगली कोल्हापूर बससेवा सुरू होती. बरोबर सकाळी आठ वाजताची बस मी पकडली. नवरात्र आणि त्यात शुक्रवार असल्यामुळे बसला बऱ्यापैकी गर्दी होती. माझ्या शेजारी पासष्ट ते सत्तर वर्षांची वृद्ध महिला बसली होती. तिच्या पेहरावावरून ती सांगलीच्या कुठल्या तरी खेडेगावातनं आली होती हे कळत होतं. गाडी सुरू झाली. गाडीतून येणारं गार वारं मनाला आनंद देत होतं. साधारणतः हातकणंगले ओलांडल्यानंतरनं आजी मला म्हणाल्या, व्हय गं ताई, मास्तर बरं नाही आलं अजून. मास्तर म्हणजे कंडक्टर. मी म्हटलं, आजी ह्या गाडीला मास्तर नसतंय, गाडीवर लिहिलंय की तसं. अरे देवा, मग तिकीट? ते खालीच एस टीमध्ये बसायच्या आधीच काढायचं असतंय. मग आता? तिकीट तपासायला वाटेत कुणी चढलं आणि पकडलं तर दंड भरावा लागेल. तरी पण आपण समजावून सांगू त्यांना की वाचायला येत नाही ना, त्यामुळे चढला तुम्ही. दुसरी इयत्ता पास हाय म्या, मोहरं बी शिकले असते, पण बानं चुलीपुढं बशिवलं. ते मरू दे तिकडं, वाचाया येतंय मला. सांगली कोल्हापूर पाटी बघूनच तर चढले, गडबडीत बाकी नाही वाचलं. मी म्हटलं, अहो आजी, आपण फक्त सांगू तसं. असं बी ते बेनं कुणाचं काय ऐकत नाहीत, तरी बी उगा वाईच खडा टाकून बघू. ते बी तपासणीसाठी आले तर मग बघू. दोन मिनटं म्हातारी काहीच बोलली नाही. डोक्यावरचा पदर सावरत हळूच म्हणाली, नशिबी गरिबी पुजल्या ते परवडलं, पण अडाणीपणाचा शिक्का लई बेकार. ह्या सगळ्या झांगडगुत्त्यामध्ये गाडी केव्हा कोल्हापूर स्टँडमध्ये शिरली कळलंच नाही. मी खिडकीतून डोकावून पाहिलं, बाहेर कुणी तपासनीस नव्हता. मी आजीला म्हटलं, आजी आता सुमडीत उतरा आणि इकडं तिकडं न बघता लगेच स्टँडच्या बाहेर पडा. आजी काहीच बोलली नाही. मी बाहेर आल्यावर गाडीवर मस्त चहा पिले. तेवढ्यात पुन्हा आजी दिसली. मी म्हटलं, आजी अजून इथंच? आजीनं चोळीत खुपसलेली पर्स काढली, त्यातून एक तिकीट बाहेर काढलं आणि माझ्या हातात दिलं. आजीनं उतरल्यावर कोल्हापूर सांगली असं तिकीट विनावाहक विनाथांबाच्या काउंटरवरनं काढलं होतं. मला म्हणाली, टाक फाडून. म्या बाहेर आल्यावर फाडणारच होते. माघारी जाताना मात्र न इसरता आधी तिकीट काढील. म्हटलं, आजी पैकं जास्त झालं असतील तर नाश्ता द्या हॉटेलात. आजी म्हा आजी हसली आणि म्हणाली, जिच्या दर्शनाला आले त्या अंबाबाईनं तिची जबाबदारी पार पाडली.
कुठलं गालबोट न लावता आणलं इथवर. वाटेत उतरवलं असतं मला, पकडलं गेलं असतं म्हणजे. पण त्या अंबाबाईनं चारचौघात लाज राखली. दंड भराइतकं पैकं नाहीत, पण मग आता म्या किमान हाय तेवढं तिकीट काढून फाडून टाकलं म्हणजे झालं की गं हिशेब बराबर. आता जाताना मात्र इसरायचं नाही तिकीट काढायला. महालक्ष्मीच्या दारात जायचं आणि ते बी कुणाची तरी लक्ष्मी लुबाडून, हे बरं नाही. मी काहीच न बोलता हातातलं तिकीट फाडून टाकलं. आजी गेली अंबाबाईच्या दर्शनाला, मी मात्र तिथनंच हात जोडले. ढीग इयत्ता गिरवल्यात तरीही अशी नीतिमत्ता येतेच असं नाही, हेच खरं. धन्यवाद.